काल संगमनेर तालुक्यामध्ये जवळे कडलग गावामध्ये चिमुकल्या 4 वर्षाच्या सिद्धेश्वरती बिबट्याने हल्ला केला. त्याच्यामध्ये त्याला त्याचा जीव गमवावा लागला. हे खरं तर संगमनेर तालुक्यासाठी खूप मोठा काळा दिवस आपण समजलं पाहिजे. प्रशासनाची खूप मोठी चूक किंवा दुर्लक्षपणा याच्यामध्ये आम्ही सर्वजण समजतो, कारण संगमनेर तालुक्यामध्ये वारंवार बिबट्यांचे हल्ले होताना आपल्या सर्वांना आढळत आहे. आमच्या महिला ह्या दूध उत्पादक आहेत, शेतकरी आहेत, त्यांना रोज जीव मुठीत घेऊन शेतामध्ये घास काढायला, चारा काढण्यासाठी जावं लागतं. नेहमी त्यांच्या मनामध्ये भीती असते की बिबट्या कुठून हल्ला करेल. अशा वेळेस अशी घटना ऐकल्यानंतर स्वतःच्या जीवापेक्षा आपल्या चिमुकल्यांच्या जीवासाठी जास्त भीती माता भगिनींना आता वाटत आहे. त्यासाठीच आपण एक मोठा लढा उद्या उभारणार आहोत. उद्या सकाळी 10 वाजता बस स्थानकापासून प्रांत कार्यालयापर्यंत आपल्याला एक जन आक्रोश मोर्चा आपण काढणार आहोत आणि प्रशासनाला तिथे जाब विचारणार आहोत की ह्यासाठी तुम्ही पुढे काय करणार आहात. आता वेळ आलेली आहे की आपल्याला बिबटे वाचवायचे की माणसं वाचवायचे. तुम्ही सर्वजण ह्याच्यामध्ये नक्की सहभागी व्हा. हा मोर्चा आपण आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब आणि पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण उद्या सकाळी 10 वाजता बरोबर सर्वांना मी इथे कळकळीची विनंती करते की तुम्ही सर्वजण ह्या मोर्चामध्ये सामील व्हा. आता जर नाही केलं तर कधी करणार? अजून प्राण गमावून आपल्याला गमवायचे नाही, त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यायचं आहे.